नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. साबुदाण्याला न भिजवता बनवणार आहोत फराळी वडे. तर इथे मी हे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाण्याला पहिले भाजून घ्यायचं. एकदम झटपट तुरंत असे वडे होतात. हे साबुदाण्याला चार पाच मिनिट भाजून घेतलेला आहे, काढून घ्यायचा आहे. साबुदाणा थंड करून मिक्सर ग्राइंडमध्ये ग्राइंड करून घ्यायचा आहे. ग्राइंड केलेला साबुदाणा चाळून घ्यायचा. चाळून घेतल्याने काही असं जाडसर साबुदाणा राहिला तर तो निघून जातो. आता याला पुन्हा ग्राइंड करून घेऊ शकता. आता या पिठामध्ये दोन चमच टाकायचे आहे भगरचं पीठ आणि इथे मी दोन बॉईल केलेले आलू घेतलेले आहेत, तर आलूला ग्रेट करून टाकायचं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे बारीक केलेली हिरवी मिरची, अद्रक, जिरं. अद्रक आणि जिरं उपवासामध्ये चालत नसेल तर दोन्ही पण वस्तू स्किप करू शकता. हिरवा सांबार, चवीप्रमाणे हे उपवासाचं मीठ किंवा सेंधा नमक. आणि याच्यामध्ये अजून काही उपवासाच्या वस्तू चालत असतील त्या पण टाकू शकता आणि ज्या चालत नाहीत त्या स्किप करू शकता. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ छान मिक्स केलेलं आहे. दोन मिनिट झाकण ठेवून बाजूला ठेवूया. दोन मिनिट झालेले आहेत. याचे छोटे छोटे बॉल घ्यायचे, लिंबूच्या आकाराचे. याचे असे छोटे छोटे वडे बनवायचे अशा प्रकारे. मी हे पूर्ण वडे बनवून घेतलेले आहेत. तेल गरम झालेलंच आहे. वडे फ्राय करून घ्यायचे. बघा छान असे खुसखुशीत वडे तळलेले आहेत, काढून घेऊया.
आणि बाकीचे राहिलेले वडे पण असेच तळून घेऊया. तर बघा देवी और सज्जनो, खूप छान असे वडे झालेले आहेत, एकदम कुरकुरीत असे वडे झालेले आहेत. बघा आवाज. आता उपवासाला मस्त हिरवी चटणी बनवा आणि मस्त गरमागरम असे वडे बनवून खा. एक वडा मी तोडून पण दाखवते. बघा खूप छान वडे झालेले आहेत, एकदम क्रिस्पी असे. आणि याच्यामध्ये आलू आहे तर आलूने अजूनही टेस्टी लागतात. तर हे upvasache vade कसे वाटले कमेंटमध्ये जरूर सांगा आणि रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.